भावानो आणि बहिणीनो, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, तीस वर्षाच्या पस्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये मुंदडा नावाच्या लागलेल्या किडेनं या केज मतदारसंघाला पोखरून टाकलं. विमलताई माझी बहीण होती, अक्षय माझा भाचा आहे, पण त्याचा बाप ढेकून आहे, ढेकून. त्या ढेकणानं या या केज मतदारसंघाला अंबेजोगाई पासून ते नेकनूर पर्यंत रक्त पिलं, माणसांचं रक्त पिलं, माणसाच्या रक्ताचं शोषण केलं. आणि आज ही सगळी माणसं एकत्रित झाली. मराठा समाज म्हणतोय आम्हाला मुंदडा नकोय. साळी माळी कोळी तांबुळी बौद्ध मार मांग चांबा ढोर कैकाडी वडरी वंजारी बंजारी पिंजारी हातकर धनगर म्हणतोय की आता आम्हाला मुंदडा नकोय, आम्हाला साठे हवाय. या सगळ्या जातीची माणसं यांच्या विरोधात आता एकत्रित झालेली आहे. गावागावातल्या मराठा समाजाच्या माणसांनी, हे शांत रे, गावागावातल्या मराठा समाजाच्या माणसांनी मला फोन केले आणि सांगितलं, मुंदडा नावाचं भूत नाही, हे सैतान आमच्या डोक्यावरून उतरून टाका आणि आमच्या या मतदारसंघाला मुक्त करा. विकास झाला म्हणतायत. आता हारूनभाईंनी सांगितलं विकासाला पैसे आले, प्रचंड पैसे आले, तीन हजार कोटी रुपये आले. काय झाले तीन हजार कोटी? रस्त्याचा विकास झाला. गुत्तेदारी कुणाची आहे? अक्षय मुंदडा, तुम्हाला तुमच्या आईची शपथ आहे की तुम्ही या गुत्तेदारीमध्ये पार्टनर आहात की नाही आणि टक्केवारी खाता की नाही हे जगाच्या समोर सांगण्याचं काम करा.
अक्षय मुंदडांनी स्वतःच्या आईची शपथ घेऊन सांगावा, आईच्या स्वतःच्या आईची शपथ घेऊन सांगावा की या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये या जनतेशी किती बेईमानी आणि पाप केला. कधी हरुणबाईला शिव्या घालायच्या, कधी नगराध्यक्ष बाईला शिव्या घालायच्या, कधी बजरंग बाप्पाला शिव्या घालायच्या, तर कधी मराठा समाजाला शिव्या घालायच्या, कधी बौद्ध समाजाला शिव्या घालायच्या, कधी मुस्लिम समाजाला शिव्या घालायच्या, कधी ओबीसी समाजाला शिव्या घालायच्या, कधी वंजारा समाजाला शिव्या घालायच्या. हे पाप चालणार नाही. या मतदारसंघातला माणूस तुमचा गुलाम नाही, तुम्ही सेवक आहात हे लक्षात ठेवा. जसे नगरपालिकेमधले शिपाई असतात, सेवक असतात सीताताई, तसे हे जनतेचे सेवक आहेत आणि जनतेच्या सेवकांनी जनतेची सेवा केली पाहिजे. मी या निवडणुकीची वाट बघत होतो आणि एक ना एक दिवस मी ठरवलं होतं की ज्या मुंदडा फॅमिलीने या मतदारसंघाचं वाटोळं केलं त्याचं वाटोळं करण्यासाठी मी या निवडणुकीमध्ये पृथ्वीराज साठेंना पाठिंबा दिलेला आहे. खूप झालं. कधी पंकजाताईचं नाव घ्यायचं? अरे पंकजाताईचं आणि गोपीनाथराव मुंडेंचं नाव घेण्याचा तुम्हाला अधिकार नाही. गोपीनाथरावजी मुंडे तीस वर्ष माझे मित्र होते, हरुणबाईचे सहकारी होते, हरुणबाईच्या घरी जेवण्यासाठी यायचे, हरुणबाईच्या शाळेत जाऊन बसायचे, हरुणबाईच्या ऑफिसमध्ये जाऊन बसायचे. प्रत्येक वेळेला गोपीनाथ मुंडे साहेबांना तुम्ही अडवलं, नडवलं. मुंदडा फॅमिलीने मुंडे साहेबांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, याचा साक्षीदार मी आहे.
तुम्ही मुंडे साहेबाचं नाव घेण्याचा तुम्हाला काहीच अधिकार नाही, कसलाही अधिकार नाही. अरे गोपीनाथ मुंडे साहेब नसते तर पहिल्या निवडणुकीत या मुंदड्याला, नंदकिशोर मुंदड्यांना साड्या विकायचं काम लागलं असतं आणि त्या साड्या विकण्याच्या कामातून बाहेर आला नसता. तुम्ही मला साड्या कसं काय म्हणताय तुम्ही? तुम्हाला माहिती आहे का नंदकिशोर मुंदडाची ओळखच साड्याच्या व्यवसायातून लुणावर घ्यायचा. लुना माहिती आहे का? लुना लुना अच्छा आता दिसत नाही लुना. मोटरसायकल सारखी एक लुना असायची छोटी, त्या छोट्या लुणावर हा साड्या घ्यायचा आणि मेडिकल कॉलेजच्या मुलींना, महिलांना हा साड्या विकत द्यायचा. आणि तिथंच तिथंच विमलताईची ओळख झाली त्याची. साड्या विकता विकता ओळख झाली. मुंडे साहेबांनी यांना निवडून आणलं, एवढं मोठं केलं, एवढं मोठं केलं आणि त्याच मुंडे साहेबाच्या विरोधात यांनी बेईमानी सुरू केली. जे स्वतःच्या बापाचे होऊ शकले नाही, गोपीनाथ मुंडे साहेब त्यांचे बाप होते. ही माणसं गोपीनाथ मुंडे साहेबांच्या बापाची, गोपीनाथ मुंडे साहेब म्हणजे त्यांचा बाप होता, त्या बापाचे होऊ शकले नाहीत. ज्यांनी यांना बनवलं, घडवलं, मोठं केलं, आमदार केलं, मंत्रिपदापर्यंत नेलं, त्या गोपीनाथ मुंडे साहेबांचे ते होऊ शकत नाही तर तुमचे, माझे, तुमच्या, माझ्या या गोरगरीब समाजाचे कसं काय होऊ शकतात? आणि मला माहिती आहे अरुण भाई, या निवडणुकीमध्ये कुठलाही मुस्लिम समाज त्यांच्या दातावर सुद्धा एक मत मारणार नाही. प्रयत्न करतायत ते. अंबाजोगाईमध्ये प्रयत्न चालू आहे मुस्लिम समाजात घुसण्याचा, बौद्ध समाजामध्ये घुसण्याचा, मातंग समाजामध्ये घुसण्याचा, वंजारा समाजामध्ये घुसण्याचा, मराठा समाजाचा गुन्हे घुसण्याचा. पण मराठ्याच्या पोरांनी मला सांगितलं, आता मराठ्यांमध्ये घुसण्याचा जर त्यांनी प्रयत्न केला तर आमच्या हातामध्ये जोड्या आहेत, त्यांना बुटानं मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे मराठ्याच्या पोरांनी सांगितलं, मी नाही म्हणत. मी अठरा पगड जातीच्या मतदारांना कळकळीची विनंती करतोय, आपल्याला जोड्याने त्यांना नाही मारायचं.
आपल्याला मतदानातून बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाच्या अधिकारातून वीस तारखेला गाडून टाकण्याचं काम आपल्याला करायचं आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानाचा अधिकार दिला. तो संविधानाचा अधिकार आम्हाला, त्याचा तो संविधानाने दिलेला अधिकार वीस तारखेला आम्हाला बाजू हक्क बजवायचा आहे. बघा बाबासाहेब किती किती म्हणजे दूरदृष्टी होती. एका भिकाऱ्यालाही मताचा एकच अधिकार. टाटा, बिर्ला, अडाणी, अंबानी आणि या देशाच्या राष्ट्रपतीलाही लाईन मध्ये उभं राहावं लागतं. हे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं हे सगळ्यात मोठं आपल्याला अधिकार आहे. समान अधिकार दिला. तुम्हाला माहित नसेल, ज्या वेळेला मताचा अधिकार द्यायचा होता त्यावेळेला हीच मुंदडाची अवलाद, म्हणजे हे हे ह्याचे आजोबा पंजोबा खापर पंजोबा म्हणायचे की फक्त शिकलेल्या माणसांनाच मताचा अधिकार द्या. संविधान सभेमध्ये वादविवाद झाला आणि सांगितलं की मताचा अधिकार बाबासाहेब म्हणले का मला लोकांना मताचा अधिकार दिला. त्यांनी सांगितलं की शिकलेल्या समाजालाच मताचा अधिकार द्या. बाबासाहेबांनी सांगितलं नाही, या देशातल्या फाटक्या तुटक्या भिकारी माणसाला मला मताचा अधिकार द्यायचा आहे आणि तो मिळून नाही दिला तर मी या संविधान सभेमध्ये राहणार नाही, ही बाबासाहेब आंबेडकरांनी धमकी दिली. नाही तर इथला मराठा, इथला ओबीसी, इथला मुसलमान, इथला आदिवासी, इथला अनुसूचित जाती जमातीतला माणूस मतापासून सीताताई वंचित राहिला असता, लक्षात ठेवा. हे मताचा अधिकार तुम्हाला दिला आणि सांगितलं आता खूप पैसा तीन हजार कोटी या दोन वर्षात कमवले त्यांनी. किती किती? तीन हजार कोटी. कशाला म्हणते तीन हजार कोटीचं काम आणले आणि ते काळे बेरे करून स्वतःच्या खिशात घातले. ते पैसे उद्या तुमच्याकडे येणार आहेत. पैसे घ्यायचे का नाही? पैसे घ्यायचे नाही, नाही म्हणायचं नाही. ह्यांच्या बापाच्या घरचा पैसा नाही, हा पैसा तुमच्या अधिकाराचा पैसा. तुमचे यांनी खिसे कापले, हे खिसे कापूची अवलाद आहे, यांनी तुमचे खिसे कापलेले आहे.
देणारच आहे. उद्या तुम्हाला पैसे देणार आहेत आहे. आणि या खिसे कापून पैसे नाही दिले आणि पैसे दिले तरी त्यांना मतातून कापण्याचं काम तुम्हाला करायचंय. आणि या निवडणुकीमध्ये पृथ्वीराज साठे सारख्या माणसाला निवडून द्यायचं आहे. मी आज घोषणा करतोय, लखन बसून घे रे, मी घोषणा करतोय, हरुणभाई आमचा उमेदवार गरीब आहे, माझ्याकडून त्यांना उद्या सकाळी मी पंचवीस हजार रुपयाचं देणगी त्यांना मी देणार आहे. माझ्याकडून पंचवीस हजार रुपयाची देणगी मी त्यांना देणार आहे. हा उमेदवार गरीब आहे. हरुणभाई स्वतःच्या खिशातून खर्च करताय, सीताताई स्वतःच्या खिशातून खर्च करताय. मी माझं डिझेल मी कुठल्याही कुठल्याही उमेदवाराकडून माझ्या माईच्या शपथ घेऊन सांगतोय, प्रत्येक उमेदवाराला सांगितलंय तुमचं डिझेल मी घेणार नाही आणि तुमचा चहा सुद्धा मी पिणार नाही. मी कधी कुणाचा चहा पिणार नाही आणि डिझेल देणार, ज्याला लागेल त्याला मी देईन. बाबासाहेबांनी खूप दिले मला सीताताई, म्हणून मी पंचवीस हजार, जो पंचवीस हजार त्यांना मी देणार आहे. पंचवीस हजार देणगी मी उद्या त्यांना देणार आहे सकाळी सकाळी. अरे या गरीब माणसाला निवडून द्या ना, काय फरक पडतोय? आपल्यातलाच माणूस आहे, फाटका तुटका माणूस आहे. हा पृथ्वीराज साठे. मराठा समाजाला माझी कळकळीची विनंती आहे, मनोज जरांगे पाटलांनी या बीड जिल्ह्याला, महाराष्ट्राला काय दिलं असेल तर एकच गोष्ट दिली त्यांनी, दलित, मुस्लिम, मराठा एकत्रित करण्याचं काम त्या माणसाने केलं. कुठलाही वाद ठेवला नाही, तो वाद संपवून टाकलेला आहे. आणि मी तुम्हाला हमी देतोय, पृथ्वीराज साठे आमदार झाल्यानंतर पृथ्वीराज साठेकडे कुणाला जायची गरज भासणार नाही. पृथ्वीराज साठे तुमच्या घरात, तुमच्या झोपडीत येऊन तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही. आपण सगळेजण आपण सगळेजण सुज्ञ आहात. मला माहिती आहे तुम्ही सात वाजल्यापासून थंडीत बसलाय, जेवलाय नाही? जेवलाय का कुणी? नाही जेवलात ना? मी जेवलो नाही सकाळपासून.
एकाच दिवशी उपास. आतापर्यंत मरी यायचा, लक्ष्मी यायचा उपवास केला, आता आता बाबासाहेबांच्या संविधानाचा उपवास करा. आणि या निवडणुकामध्ये या लांडग्यांना, लबाडांना, सैतानांना हरवण्यासाठी पुढे या. मी तर काय कोण्या देवाबिवाचा उपवास केलेला नाही. माझ्या अंगात कुठली मरी आई आली नाही, माझ्या अंगात कोणी लक्ष्मी आई आलेली नाही, माझ्या अंगात आसरा आली नाही. तुमच्या अंगात आली असली तर येऊ द्या. कोणाच्या तुझ्या अंगात मसुबा आला का रे बाबा सुनील कधी? माझ्या अंगात कुठला देव येत नाही, कुठली देवी येत नाही. मला देवा देवीवरती टीका करायची नाही. यायचं तर यांच्या अंगात येते, तर मसुबा ह्याच्या अंगात येतो, ह्याच्या अंगात देवी येते आणि म्हणते मला दे, मला दे, मला दे, खायला दे, खायला दे, अमुक दे, तमुक दे. अरे हे अमुक तमुक नाही, सगळं तुमचं लुटून घेऊन जाण्याचं काम हे हा माणूस करू लागलेला आहे. ही मुंदडा फॅमिली करू लागलेली आहे. मुंदडा आमदार माझ्या भगिनी आहे, माझी छोटी बहीण आहे, तिच्याबद्दल मी काय वाईट बोलणार नाही. ते आमदारच नाही. त्यांच्या घरात तिघं आमदार आहेत, तीन आमदार आहेत. तुम्हाला तीन आमदार पाहिजेत का एक आमदार पाहिजे? खरं सांगा, एक आमदार पाहिजे ना? मग या तिन्ही आमदाराला वीस तारखेला संपवून टाका आणि आपले उमेदवार पृथ्वीराज साठे, त्यांची निशाणी आहे तुतारी. तुतारी वाजवणारा माणूस आणि त्यांच्या विजयाची तुतारी त्या दिवशी त्याच्या समोरचं बटन दाबा. तुम्हाला वाटत असेल तो काही देईल, अमुक देईल, पैसे देईल, सगळं देईल, एवढंच काय तो मटण सुद्धा देईल. म्हणून मी म्हणतोय मुंदडा मुंदडा कुटुंबियाचं खा मटण आणि तुतारीचं दाबा बटन, एवढंच तुम्हाला सांगतो आणि माझे भाषण इथंच संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.